कंधार तालुक्यातील मौजे बाभुळगाव येथे कार्यरत असलेले जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक उल्हास कंठीराम राठोड यांचा दिनांक एकोणतीस मार्च रोजी त्यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा पार पडला. याप्रसंगी उपस्थित संजय येरमे, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती कंधार, केंद्र प्रमुख चेट, केंद्र प्रमुख माधव कांबळे आणि केंद्रातील सर्व शाळेचे मुख्याध्यापक आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव येथील त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने राठोड सर यांचा सहपत्निक सत्कार मोठ्या थाटात करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावच्या सरपंच सौ मुद्रिकाबाई रामदास गीते या होत्या. मंगलताई मुंडे पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष तुकाराम गीते, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष बालाजी मुंडे यासह गावातील बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उल्हास राठोड सरांनी तब्बल एकोणचाळीस वर्षे आपली ज्ञानदानाची सेवा पूर्ण करून ते दिनांक एकतीस मार्च रोजी सेवानिवृत्त होत आहेत. यावेळी त्यांच्या सहकार्यांना त्यांच्याविषयी बोलत असताना स्वतःचे अश्रू आवरता आले नाहीत. तसेच लहान चिमुकल्यांना सुद्धा आपले गुरुजी आता कधी शाळेत येणार नाहीत म्हणून ते पण आपले अश्रू आवरू शकले नाहीत. प्रामाणिक आणि वेळेचे पक्के गुरुजी म्हणून त्यांची एक शाळेमध्ये ओळख होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक डांगे यांनी केले, तर आभार सौ माने यांनी मानले.
श्री उल्हास कंठीराम राठोड सर आज वयोमान नियत वयोमानानुसार मार्च दोन हजार पंचवीस रोजी रिटायर सेवामुक्त होत आहेत. सेवा सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या माणसाविषयी बोलायचं म्हणजे अतिशय मृदू, भावनिक आणि आयुष्यात कधी कुणावर रागवलेला माणूस नाही. छानपैकी आयुष्यभर त्यांनी मुलांची सेवा केली आणि त्याचं त्यांना फळ मिळालं. त्यांची मुलं मुली मुलं मुली चांगल्या पदावर आहेत. ज जैसे कर्म करेगा वैसा फल मिल मिलेगा या उक्तीप्रमाणे सरांनी काम केलं आणि त्यांच्या आयुष्यात आनंदी आनंद होऊन गेला. सरांनी प्रामाणिकपणे काम केल्यामुळं त्यांना आयुष्यात कुठेही अडचणी आल्या नाहीत, त्यांचं त्यांना फळही मिळालं. म्हणून पुन्हा एकदा सरांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गाव माझा न्यूज करिता प्रकाश गित्ते, कंधार, नांदेड.